नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश आपले सर्वांचे शिक्षक भरती मित्र या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपल्यासाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे शिक्षक भरतीचे पवित्र पोर्टलचे काम हे पूर्ण झाले असून लवकरच शासन जागा भरणार आहे. तर त्या जागा किती प्रमाणात असतील, एक ते पाचसाठी किती असतील, तसेच सहा ते आठसाठी किती असतील हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट मिळत असतील.
सबस्क्राईब करा शिक्षक भरती मित्र चॅनलला आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीविषयी लेटेस्ट अपडेट हे मिळत असतील.
मित्रांनो, आठ वर्षानंतर प्रथमच शिक्षक भरती होत आहे. त्यासाठी शासनाने कंबर कसली असून लवकरच अठरा हजार जागा भरल्या जातील अशी माहिती मिळत आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भावी शिक्षकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामध्ये पवित्र प्रणालीद्वारे ही जागा भरल्या जातील व एकाच टप्प्यात भरल्या जाणार असल्याची माहितीही मिळत आहे. त्यामुळे अठरा हजार जागेचा आकडा हा भावी शिक्षकांसाठी आनंदाची बातमी ठरू शकतो. त्यामध्ये एक ते पाचसाठी किती व सहा ते आठसाठी किती हे आपण व्हिडिओमध्ये चर्चा तर करणारच आहोत, परंतु अठरा हजार जागा ह्या खूप मोठ्या असतात व आपल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना नक्कीच त्या न्याय देतील ही अपेक्षा. मित्रांनो, अठरा हजार जागेची भरती केली जाणार असली तरी त्यामध्ये एक ते पाचसाठी व सहा ते आठसाठी या जागा वेगवेगळ्या असणार आहेत. एक ते पाचसाठी अंदाजे साडेसहा हजार ते सात हजार दोनशे या जागा मिळण्याची शक्यता आहे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर जागा रिक्त असून परंतु शासन जेवढ्या आवश्यक जागा आहेत त्या जागाच भरण्याचा प्रयत्न यामध्ये करणार आहे. ज्या शाळेत एकच पद रिक्त आहे तिथे ते भरण्यात येणार आहे, परंतु ज्या शाळेत तीन ते चार पदे रिक्त आहेत अशा शाळेत दोन किंवा एकच पदे भरण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे चोवीस हजार जागांपेक्षा अधिक रिक्त असलेल्या जागा या कमी होतात व त्यामुळेच अठरा हजार जागा या भरल्या येणारी माहिती पुढे येत आहे. सहा ते आठसाठी दहा हजार आठशे ते अकरा हजार पाचशे जागा निघण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणावर जागा या रिक्त असून त्या भरणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे सहा ते आठ जागांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती ही होणार आहे. त्यामुळे दहा हजार आठशे ते अकरा हजार पाचशे जागा या निघू शकतात ही माहिती मिळत आहे. त्यामध्ये सहा ते आठ वर्गासाठी विद्यार्थ्यांना टी ई टी दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, तसेच बी एड असणे आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांचे डी एड झाले आहे अशा विद्यार्थ्यांसाठी टी ई टी दोन व ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे, त्यासाठी ते अप्लाय करू शकतात. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. पूर्व प्राथमिकपेक्षा उच्च प्राथमिकसाठी जागा या जास्त आहेत, त्यामुळे इकडे फॉर्म भरण्याचा विद्यार्थ्यांचा कल जास्त असू शकतो व येथे मेरिटही कमी लागू शकते.
मित्रांनो, पवित्र पोर्टलचे काम हे पूर्ण झाले असून लवकरच ते सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यामध्ये रिक्त पदांची जागा तसेच शाळा जाहिराती देणार. त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला फॉर्म भरण्यास मिळणार आहे. त्यानंतर जून एंडिंगपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र हे देण्यात येतील. त्यामुळे लवकरच ही प्रक्रिया पार पडली जाणार असून साधारणतः वीस एकवीस जूनपासून विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र हे मिळून जातील. त्यामुळे लवकरच ही प्रक्रिया पार पाडून शासन मोठ्या प्रमाणावर भरती म्हणजे अठरा हजार जागांची भरती ही करून दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला यूट्यूब लिंकद्वारे शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या अन्य मित्रांना देखील भरती कधी सुरू होणार व किती जागांसाठी होणार याबद्दलची माहिती मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.